हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज राज्यातील बहुतांश भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आज राज्यातील कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे जिल्ह्याला देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्ह्यांसह संपूर्ण विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव या दोन जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आजही राज्यात मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज काही भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय, तर काही भागात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, पुणे आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. या भागातही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर दुसरीकडे विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि वर्धा या जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.